नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर चला, मी हा लाडू मी कसा बनवला, कळी कशी पाडली, बुंदी, हा संपूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला कळेल. इतकं परफेक्ट बनलेले लाडू आहेत ना, मी काहीच सांगू शकत नाही. आणि वाव, पुऱ्या घरातनं एवढं सुंदर वास येतोय ना.
सब अच्छे से दिखा, ठीक आहे.
ओके.
तर चला, हे का कळीचे लाडू बनवत आहे मी आणि आता पाक बनवलेली आहे. अर्ध्या किलोचा लाडू आहे. त्याच्यात जायफळ टाकलेला आहे. कलर काही इथं भेटलं नाही आपल्याला, म्हणून कलर काही आणलेला नाही.
नॅचरल.
हा, जे फूड कलर असतात ना आपले, मला लाल नाही तर ऑरेंज आणि हिरवा टाकायचा होता, पण हाय नाही आता. अर्ध्या किलो हेच आहे लाडू आपल्या बेसनचं आणि अर्धा किलो साखर घेतलेली आहे आणि जायफळ टाकलेलं आहे थोडासा, म्हणजे अर्ध्यापेक्षा कमी टाकलेला आहे जायफळ. एवढं काही खात नाहीत मुलं. आणि हो का, पाक गरम गरम आहे. गरम गरमच बुडवून बुडवून ठेवते. पिलू, उलतान गरमच आहे, आताशी बनवले. साखर घेतली. तुम्हाला बांधत बांधत सांगते. हे आहे ना, आता ह्याला एक तास नाही तर अर्धा, एक दीड अर्धा तास, असं दीड तासापर्यंत ठेवते झाकून. आणि 10-10, 20 20 20, 25-25 मिनिटाला येऊन थोडंसं खालीवर करायचं आहे मला, कारण हे जे पाक आहे हे मुरण्यासाठी. तर बघा, किती मस्त खुलं खुलं झालेलं आहे. मी पाडली कशात कळी बघू शकता. झाऱ्यात आपलं खिसणी नसती का, खिसणी. बघा कळी कशी झाली आहे ना पिलू, किती सुंदर बनली आहे. आपले झारा नसतो.
आप इसे आप लड्डू बनाओगे?
हा, बाद में. तर का नाही झारा नाही, ही आपली खिसणी, खिसणी, खोबरं किसायची खिसणी, त्या खिसणीमध्ये हे करून टाकली मी, झारा ही बनवली कळी आणि पिलू.
हाँ.
आणि म्हणजे मग अशी व्हिडिओ बनवायचं म्हटलं की लाईट नव्हती आपली. तर चला, हे बघा, झाकून ठेवूया आपण आणि तुम्हाला बनवून लाडू आपण बांधताना का नाही लाडू तुम्हाला नक्कीच दाखवते. झाकते ते दिख रही का सुंदर झाकते. 20 मिनिटासाठी आता झाकून ठेवते आणि परत फिरवते आणि बांधताना नक्कीच बघू आपण. तर हे का, आपल्याला एक तास झालं मी आपलं मुरवून घेतलेलं आहे पाक. आपलं चांगलं मुरलेलं आहे. आता लाडू बनवूया आपण. चला, कसे बनवते बघा. गरम गरम आहे तोपर्यंत लाडू बनवू. ठीक आहे. कुठं साखर वगैरे दिसते का? म्हणजे मी जास्त दाबना. ठीक आहे. हो का, असे लगेच बनवून जातेत आणि कुठं साखर वगैरे काही नाही, कुठंच नाही. व्यवस्थित आपण जे मापाने बनवलं आहे का नाही, एकदम परफेक्ट आहे. आजा पिलू. तर बघा लाडू. पिलू, थोडासा ऐसे कर, पास लाके दिखा नाही, पास नाही एक बार. वाव, दाबायची गरजच नाही. हे बघा किती वाव, हे बघ.
दिख रहा है क्या? देखना जरा.
हाँ, थोडासा तू देख ना बेटा, इस तरफ कर थोडा. हे बघा, लाडू.
टाइट हो जाएंगे बाद में.
हाँ, वो बाद इसको रखेंगे ना. अरे, इधर बोला, इधर दिखाती हूँ इसको. हाँ, ऐसे. तर बघा, हे असं आहे ना, दाबायची गरज नाही. वाव, मी जे बनवलंय ना, कळी बघा ना, कळी बुंदी जे पडली आपली, ते माझ्या बाबाला, माझ्या आईला माझ्या हातचं लय आवडतं. संतोष नुसता बघा, मी खरं सांगते, मग तो ताई मी खाल्लं असतं ताई मी. आई बाबा तर बाबा जसं वय आता होतंय ना, तर मुलीच्या हातचं या सून तर एवढी काही येत नाही वहिनीला आपल्या. हे बघा, एकच वेळा केलं तर कसं बनतंय. आणि कुठं काय साखर वगैरे नाही. तूप टाकायचं असलं तर तुम्ही तूप आता ॲड करू शकता शेवटला, ठीक आहे. तर वाव, मी लई बनवायची. पिल्लू राजश्री हमेशा बोलायची, ताई शिकव. राजश्री प्रत्येक गोष्ट शिकून गेलेली. एवढीच त्याला जेवण काही बनवाय याचं नाही. पिलू क्यों फेस दिखा रही है उसमें बता देतो. तर आई बाबाचीच खूप आठवण येते बरं का.
ए, रुको.
त्यांना काय येत नाही, आईला माझ्या काय येत नाही. हां, म्हणजे नाही हो, वो नाही कर पाएगा. आईला येत नाही काय, म्हणजे रानातली कामं करणारी माणसं घरातलं कधी करणार? आम्ही पण जेव्हा लहान असताना का नाही, हे हो का, मी लहान. पिलू क्यों कर रही है पता नहीं, भाग रही है, चोरासारखी पळायला लागले पिलू. जेव्हा लहान होतो ना आम्ही, हळू हे मी काय दाबत नाही जास्त, अशी करून ठेवते. पंडित, पिलू बघा कशी पळायला लागली या. हे बघा, लाडू थोडा बॅक करके दिखा दे, खोल.
मैंने ना बातें करते करते इतने सारे लड्डू बना दिए.
बघा. हे बघा.
आपसे बातें किया और तब तक इतने सारे दबा दबा के फटाफट से बना भी दिए.
एका मिनिटात. हे बघा, एकच वेळ दाबलं का नाही, परफेक्ट. जे मी अर्ध्या किलो लाडूला आपला अर्धा किलो पाक घेतलाय. आता बाबांना फोटो सोडायचं म्हटलं की चुकीचं आहे. संतोषनं मग अशी कळी बनवताना मला का नाही, खरं सांगते शपथ, हे लाडू बनवायला लागले पण बाबाची खूप आठवण. बाबांना लाडू इतकं आवडतं, इतकं आवडतं ना, लय माझ्या बाबांना आवडतं, आईला पण आवडतं. संतोष तरी हमेशा सुट्टीवर जायचो का नाही, गुलाबजामुन, गुलाबजाम किंवा गुलाबजामुन बोलतो, हिंदीमध्ये जात आहे बरं का वर्ड. तर हमेशा म्हणायचा, ताई बनवून दे, ताई बनवून दे. दिवसभर लागायची मी. आणि चुलीवर, घरात चूल, ती दुसरी चूल नाही, आर्टिफिशियल लोखंडाची त्याच्यात. तर बघा, बोलत बोलत एकच वेळ दाबलं तरी तो लाडू बनवून जातोय.
अब लगा दो गैस पे.
मस्त. हा, थांब ना. बघा विमान, आई बाबाची खूप आठवण यायला लागली खरंच. बाबाची जास्त, कारण बाबाचं का नाही, बाबाला लय आवडतं हो माझ्या हातात. बाबांना लय म्हणजे मिस करते मी. चला, दिखा देते हैं बना के किती बनते बघू. अर्ध्या किलोचंच बनवते, ठीक आहे. तर लाडू बनवून कंप्लीट झालेले आहेत आपले. गायू राणी क्या कर रही है पता नहीं अंदर. सचोय, बेडरूम मध्ये बघा काय करते. तर आम्ही किचन कुठं बनवलेलं आहे? हॉलमध्येच. डायनिंग हॉल आहे, हॉल तिथं आहे. डायनिंग हॉलमध्येच आम्ही किचन बनवलंय, कारण तिथं मला ना उभं राहून उभं राहून पाय दुखतंय. असली वस्तू करायच्या म्हणले ना, खूप म्हणजे खूप दुखते पाय. तर खरं सांगते, आता बाबांना फोटो नाही सोडत ना, जवळ असती राजश्री होती, झालंय आपलं सगळं बनवून. राजश्री होती तर काळजी नव्हती, जाईल राजश्री देईल खायला असं होतं. नहीं होता. लक्ष
बेडरूम में जरा देखो गायु क्या कर रही है.
उजळले घरी दारी शोभली.
गायु को देखो.
काढा रांगोळी गुणवते अंगणात सोन सकाळी. <laughs> कसं बघा बसलंय तिथं. किशा, ए राजा आलं. तर बघा खेळते दोघी.
हेलो, मेरा नाम है, क्या नाम है?
तर चला, किती बनलेत बघू. अर्ध्या किलो मध्ये भरपूर, अर्ध्या किलो का नाही, 1.25 किलो लाडू बनते बरं का अर्ध्या किलो बेसन मध्ये, कारण अर्धा किलो आपलं, ए, मैं कुछ बात करी ना तो बात सुना करो. अर्ध्या किलो
मेरा नाम है शिजुका.
शिशु का अर्धा स्टोरेज आपला संपला. कॅमेरा को पोचेगी तो और भी अच्छा दिखेगा. स्टोरेज संपला ना. तर बघा, 5 मिनिटात आपले लाडू बांधून झालेत, फक्त 5 मिनिटात. तर बस बस बस, सचून आजा.
उसके जूते दिखा रही है.
नहीं नहीं निकालते. इधर आओ, इधर आओ, इधर. किसने भेजा? मामा ने भेजा.
हाँ, इसका वीडियो आपको आया होगा.
तर हे बघा किती बनले ते सांगू. जसं मी करते ना, ह्या वर्षी 2 वर्षानंतर करते, तिसरा 3 वर्षानंतर ठीक आहे करते, पण मन दुसरीकडेच आहे. कारण मी फोन केला होता घरी, त्यावेळी बाबा म्हणले, बाळा राहून दे, काही येत नाही ना. आता पहिलं बाबाच आम्हाला बनवून, बाबाच आलाय, बाबांना येतं, बाबांना माझ्यासारखी आवडलंय रेसिपीची, बाबाच बनवून देते. आणि म्हणले, कोण करायचं बाळा, तुझ्या आईला तर होत नाही, कारण आईचं पण तब्येत थोडी डाऊन आहे आणि होणार नाही, मग तुम्ही करून खावा. मी म्हणलं, विकत आणून संतोष देईल खावा. तर संतोषला सांगितलं, आता वय झालं ना, तसं त्यांचं पण इच्छा होती, तेच बनवून त्यांचे ते खायला लागलेत. आता काय सांगायचं. तर हे बघू बघू शकता लाडू. पिलू, पास लेके आ. हे बघा पिलू.
हाँ.
ही काय मध्ये पोरगी घालती काय माहित, नुसतं त्याचं डॉलच असते. आता काय बघणार होती. तर चला, हे नीचे कर दे, थोडासा काउंट कर देते. हा, आता बघ, अभी आपण बघू किती काउंट करते.
एक, दोन, सही आहे, सही आहे, सोड. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16. आणि परत इथून सोडून देऊ. 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30. 30 लाडू बरोबर झालेले आहेत. लाडवाची आपली हे खूप मोठे आहेत, म्हणजे साईज
मुझे इसको
मोठे मोठेच आहेत. तर बघू शकता कसे वाटले. पिलू, थोडासा मोबाईल ऐसे कर दे पिलू.
क्या?
ऐसे कर मोबाईल. हां, तर हे बघा. किसू थांब, किसू खाऊ थांब. तर आता मी 5-6 तासासाठी हडकायला ठेवते. खातेल खाऊ द्या. देवाची पूजा बिजा करायला मी आपलं निवद काढून घेते. मुलांसाठीच बनवलेलं आहे.
तुम्हारी.
तर चला, तुम्ही पण या खायला.
मैं तुम रख.
आणि तुम्ही किती बनवले, कसले लाडू बनवले, किती काय ऊपर कर देना पिलू. तर तुम्ही हे म्हणजे दिवाळीचं काय काय बनवलं, कोणी कोणी काय काय बनवले नक्की सांगा, ठीक आहे? तर मी बनवलेले आहे. तुम्हाला सगळे व्हिडिओ टाकतेच एक साथ, ठीक आहे? तर चला, मी बनवायला बसले ना, थोड्याच वेळात खूप काय बनवते, पण काय करणार, मजबूर आहे. मन दुसरीकडे पळतंय आणि करत बसलेली आहे, कारण बाबांनी खाल्लं ना बरं वाटतं. तर चला, काळजी घ्या.
बेटा, बहुत सुंदर
भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. ए चल पिलू.
क्या?
बाय कर.
Bye, I love you.